आज सकाळी एका दशक्रियेच्या निमित्ताने चांडगावला जाण्याचा योग आला. जात असताना मी भोळे वस्ती मार्गे चांडगावला जो काही रस्ता आहे त्या रस्त्याने येत होतो. ही रस्त्याची अवस्था सगळी तुम्हाला दाखवतो. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ग्राम सडक योजना, खासदार सुजयदादा विखे पाटील, तालुक्याचे 40 वर्षाचे भाग्यविधाते आदरणीय बबनदादा पाचपुते साहेब, अशा सगळ्या दिग्गज लोकांच्या मतदारसंघातले हे रस्ते आहेत. श्रीगोंदा नगरपालिकेच्या हद्दीच्या जवळ आहोत आपण. इथून तुम्हाला शहर दिसत असेल. शहराची हद्द लागलेलीच आहे, कारण भोळे वस्ती हा शहरातलाच भाग आहे. हे रस्ते स्वातंत्र्याच्या 75 नंतर जनतेच्या पदरात काय पडले तर असले महान नेते, त्यांच्यापेक्षा दगडगोटे बरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे असे रस्ते, हे अशी अवस्था सगळी. श्रीगोंदा तालुक्यात महाराष्ट्रातल्या सगळ्यात वाईट रस्ते श्रीगोंदा तालुक्यात आहेत. अत्यंत घाण रस्ते आहेत. त्याचं कारण नेते घाण आहेत, नेते बोगस आहेत, त्यामुळे रस्ते बोगस होतात. याच्यापेक्षा वेगळं काही सूत्र नाही. बघू शकता तुम्ही, या रस्त्याला काही फार वर्ष झालेली नाहीत, परंतु रस्त्याचा दर्जा जो असतो तो टक्केवारी घेतल्यामुळं एकच वादा आणि टक्केवारी घेऊ दादा, असले सगळे दादा या तालुक्यातल्या जनतेच्या पदरात पडलेत आणि त्यामुळं तालुक्याच्या रस्त्यांची वाट लागून गेलेली आहे. रस्ता एकदा एकदा येऊन बघा. शाळा सुरू होत आहेत, विद्यार्थ्यांना यायचं आहे. बरेच विद्यार्थी मोटरसायकलवर येतात, शेतकऱ्यांना यायचं आहे. श्रीगोंदा शहराकडं मुख्य तालुक्याच्या ठिकाणी येणाऱ्या रस्त्याची जर अशी अवस्था असेल, ती श्रीगोंदा शहरातल्याच तर आजूबाजूच्या ग्रामीण भागातल्या रस्त्याची अवस्था न बोललेलं. चला, धन्यवाद.